ठाकरे पिता-पुत्राला जेलमध्ये पाठवण्याची तयारी संजय राऊत करताय, शिंदे गटाचा दावा. लोकसभा निवडणुकीचा तिसरा टप्पा सुरू असून पुढील टप्प्यासाठी प्रचार बैठकांच्या तयारीला सुरुवात झाली आहे. यातच आरोप प्रत्यारोप, दावे प्रतिदावे तीव्र होताना दिसत आहेत. बारामतीत मतदान होत असून या मतदारसंघाकडे देशाचं लक्ष लागलंय. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे पराभूत होणार आहेत असा दावा शिंदे गटाकडून करण्यात आलेला आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी मीडियाशी बोलताना ठाकरे गटावर टीका केली. तसेच बारामतीत होत असलेल्या मतदान प्रक्रियेवर भाष्य केलंय. सुप्रिया सुळे पराभूत होणार आहेत, नातेसंबंध तुटत नसतात. शरद पवार, ajitpawar, सुप्रिया सुळे यांचं नातं तुटणार नाही, हे पवार कुटुंब आहे असं शिरसाट म्हणाले. तर रोहित पवार यांनी पराभव मान्य केलाय. त्यामुळे व्हिडिओ ट्विट करणे, कोणाला तरी धमकावणे आणि शरद पवारांचा वारसदार आहे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत, हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे अशी टीका शिरसाट यांनी केली. ठाकरे पिता-पुत्राला जेलमध्ये पाठवण्याची तयारी संजय राऊत करतायत. बारामतीत आता केंद्र झाल्याचं ठाकरे गटाचे प्रवक्ते म्हणत आहेत. मातोश्री केंद्र राहिलेलं नाही, आता बारामती झालेलं आहे. बाळासाहेबांनंतर शरद पवार आहेत असं मला वाटतं. संजय राऊत हे ठाकरे गटाच्या नेत्यांना जेलमध्ये पाठवण्याची तयारी करत आहेत. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे कसे जेलमध्ये जातील याची तयारी संजय राऊत करत आहेत. ठाकरे कुटुंबाला जेलमध्ये टाकायचं आहे म्हणून राऊत यांचं केंद्र बारामती झालंय. शिवसेना प्रमुखानंतर प्रभावी नेता उद्धव ठाकरे नसून शरद पवार आहेत हे राऊत यांनी दाखवून दिलंय, अशी टीका संजय शिरसाट यांनी केलेली आहे.
तेच मी सांगतोय, शिवसेना प्रमुखानंतर प्रभावी नेता जर कोणी असेल तर ते शरद पवार आहेत, उद्धव ठाकरे नाहीत, हे त्यांनी स्पष्टपणे सर्वांना सांगितलेलं आहे. कोणी जर त्या उद्धव ठाकरेंना जर नेता म्हणत असेल तर ते चुकीचं आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणून प्रभावी नेता कोण तर शरद पवार. त्यांच्या सिल्वर ओकर आपल्याला जावंच लागेल हे इनडायरेक्टली त्यांनी दिलेला हा इशारा आहे. हे जातातच, परंतु वारंवार जावं लागेल हा त्याच्यातून दिलेला त्यांनी संदेश आहे. म्हणून आता हे राजकीय समीकरण बदलणार आहे. राजकीय समीकरणाची सुरुवात झालेली आहे. त्यांना माहिती आहे की महायुती या महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य सीट त्यांच्या येणार आहेत आणि त्यावेळेला या सगळ्या घडामोडीमध्ये जर आपल्याला जावं लागलं, महायुतीकडे जर जावं लागलं तर त्याला फक्त शरद पवारच हे चमत्कार घडवू शकतात, जसं शरद पवारांनी मनात आणलं होतं म्हणून उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं गेलं, त्याच पद्धतीनं उद्या जर महायुतीची जर सत्ता आली तर त्याच्यामध्ये सहभागासाठी सुद्धा शरद पवार हे पहिल्या नंबरवर असणार आहेत आणि त्याला त्यांच्याबरोबर जर आपण राहिलो नाही तर आपलं सुद्धा काही खरं राहणार नाही, आपलं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही, ही त्याला मनोमन त्याची खूणगाठ त्यांनी बांधून घेतलेली आहे.
संजय राऊत पुढे असं म्हणतात की मला सुनेत्रा पवार यांची दया येते, त्यांच्या पतीने त्यांना बळीचा बकरा बनवला.
लोकांच्या कुटुंबामध्ये झाकणं हे बरोबर नाही. कौटुंबिक संबंधामध्ये अशा प्रकारे स्टेटमेंट करणं हे महाराष्ट्राच्या संस्कृतीत बसत नाही. सुमित्रा पवार ताईबद्दल, त्या वहिनीबद्दल या ज्या पद्धतीने हा बोलतोय की त्या अजितदादांनी त्यांना बळीचा बकरा केलं, असं नीचपणाचं वक्तव्य करणं फक्त संजय राऊतच करू शकतो, दुसरा महाराष्ट्रातला कोणताही शरद पवार कुटुंबातलाही करू शकत नाही, एवढं मात्र खरं आहे.
सुप्रिया सुळे विक्रमी मताधिक्याने निवडून येतील असे त्यांचं.
तो मोठा चाणक्य आहे, संजय राऊत सारखा चाणक्य कोणीच नाही. म्हणून जोपर्यंत दुसऱ्याची नैया डुबवत नाही तोपर्यंत तो त्याची तारीफ करण्यापासून थकत नाही. ज्यांची तारीफ त्यांनी केली ती त्याची नैया डुबली असं समजायला हरकत नाही.
सुप्रिया सुळे पडणार
निश्चित पडणार आहे.
कसं काय?
आता कसं हे लोक दाखवतील ना. आता मी तुम्ही बोलून काय उपयोग आहे? 4 जूनला जे काय मतदान नोंद म्हणजे मोजणी होईल त्या टायमाला ते कळेल. परंतु तिथलचा असलेला कल पाहिला, तिथलची असलेली लोकांची मानसिकता पाहिली आणि यांच्या पराभवाचं कारण त्यांनी सांगितलं की सुप्रिया सुळे ताईंनी सुद्धा सांगितलं की 153 बूथ सेन्सिटिव्ह आहेत, मतदार केंद्र सेन्सिटिव्ह आहेत. हे म्हणणं याचा अर्थच पराभवाची कडे त्यांचा मार्गक्रमण झालेलं आहे. त्यांना सुद्धा वाटतं की आपला पराभव आता होतोय.
सुप्रिया सुळेंनी आज अजित पवारांचे ज्या आई आहेत आशा पवार त्यांची घरी जाऊन भेट घेतलेली आहे.
अहो, नातेसंबंध तुटत नसतात. ती सुप्रिया सुळे असेल, सुमित्रा पवार असेल, अजितदादा असतील, शरद पवार असतील, नातं हे तोडायचं नसतं.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.